नमस्कार मित्रांनो, बरीच माझी मित्रमंडळी असतात, ते मला विचारत असतात की डॉक्टर साहेब, नॅचरल सेक्स पॉवर कसा वाढवायचा, किंवा माझ्याकडे येणारे पेशंट पण मला विचारतात की डॉक्टर साहेब, मला मेडिसिन नाही घ्यायचं आहे तर नॅचरली मी सेक्स पॉवर कसा वाढवू शकतो. तर असे काही फ्रुट्स आपल्या किचनमध्ये असतात की जे आपण डेली रुटीन बेसिसवर कंझ्युम करून आपलं sexual stamina, sexual power, energy, ऊर्जा चांगल्या प्रकारे वाढवू शकतो, पण हे तुम्हाला माहीत नसतं. मित्रांनो, जे की मी तुम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवित आहे ते मी अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन औषधाची गरज नाही पडली पाहिजे आणि कोणत्या डॉक्टरांकडे पण जाण्याची गरज पडली नाही पाहिजे. तर असाच आजचा आपला जो विषय आहे की डाळिंब. डाळिंब हे आपल्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला कॉमनली आपल्याला आढळून येतं. या डाळिंबाचे काय काय गुणसूत्र आहेत, काय याचे गुण आहेत आणि काय याचे आपल्या सेक्च्युअल लाईफवर आपण बेनिफिट करून घेऊ शकतो, याविषयी आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन जे स्टडी जे पब्लिश झालेली आहे त्याच्या विषयावर आपण माहिती घेऊया. मी आहे Dr Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या जास्तीत जास्त मराठी बांधवांना पाठवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की नॅचरली जर तुम्हाला सेक्स पॉवर चांगली पाहिजे असेल, तुमच्या बॉडीमध्ये एनर्जी चांगली पाहिजे असेल, तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर सगळ्यात चांगलं फ्रूट जे मी तुम्हाला सांगेल ते आहे डाळिंब, ज्याला आपण अनार म्हणतो किंवा प्रोमोग्रेनेट म्हणतो. तर डाळिंब याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये एल आर्जिनिन आहे. जसं की मी तुम्हाला एल आर्जिनिनसाठी आरजी फ्लो नेहमी तुम्हाला घ्यायचा सल्ला देत असतो, याच्यामध्ये एल आर्जिनिन असतं. याच्यापेक्षा काही पटीनं जर तुम्ही फक्त रोज एक डाळिंब किंवा 2 डाळिंबाचा फक्त ज्यूस घेतला तर याच्यापेक्षा पण तुम्हाला चांगलं बेनिफिट आपल्याला डाळिंब फक्त घेऊन भेटू शकतं. याचा तुम्ही ज्यूस घेऊ शकता किंवा दाणे तुम्ही चावून खाऊ शकता, पण मी ज्यूस जर तुम्ही घेत असाल तर त्याला तुम्ही गाळू नका एकदम, म्हणजे पूर्ण त्याच्यामधलं फायबर असतात ते फायबर पण आपल्या पोटामध्ये गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या डक्ट सिस्टमला चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी, कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठी हे आपल्याला फायबर नक्कीच मदत करतात. तर मित्रांनो, ह्या डाळिंबामध्ये भरपूर एल आर्जिनिन आहेत, भरपूर व्हिटॅमिन्स आहेत, भरपूर झिंक आहे, त्याच्यामध्ये भरपूर B1, B6, B12 vitamins आहेत. तर असं एखादा चांगला पदार्थ आहे ज्याच्यामध्ये सगळे घटक आहेत असं फक्त आहे डाळिंब. हे डाळिंब तुम्हाला रोजचे 2 डाळिंब तुम्ही दाणे म्हणून किंवा ज्यूस म्हणून जर घेत असाल तर 1 महिना तुम्ही खरोखर माझ्या सांगण्यावरून घ्या आणि खरोखर 1 महिन्यानंतर तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचे काय बेनिफिट मिळाले ते नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. कारण की डाळिंब रोज खाल्ल्याने तुमचं हार्ट हेल्दी राहील, तुमचं माइंड हेल्दी राहील, तुमची गट सिस्टम हेल्दी राहील. आणि तुम्हाला नक्की मी सांगत असतो की आपली जी सेक्च्युअल सिस्टम आहे किंवा सेक्च्युअलिटी जी आपली आहे ते फक्त आपल्या इंद्रियावर डिपेंड नसते, त्याच्या साईजवर डिपेंड नसते, त्याच्या आकारावर डिपेंड नसते, कारण की डिपेंड असतं आपल्या माइंडवर. कारण जिथं आपली सेक्च्युअल सायकल, आपलं सेक्च्युअल थॉट सुरू होतात, त्याच्यानंतर आपला heart, after the excitement heart should get a proper message आणि आपल्या हार्टने चांगलं स्ट्रॉंगली पंपिंग करून आपल्या इंद्रियाकडे चांगल्या चांगल्या प्रकारचा रक्तपुरवठा पाठवला पाहिजे. आणि जे रक्तपुरवठा जे पाठवतात, ज्या रक्तवाहिन्यातून पाठवतात, त्या रक्तवाहिन्या पण आपल्या खूप चांगल्या हेल्दी पाहिजे. आणि ते सगळं हेल्दी मेंटेन ठेवण्यासाठी हे आपल्याला डाळिंब खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकतं. कारण की याच्यामध्ये एल आर्जिनिन असल्यामुळं आपल्या जे रक्तवाहिन्या असतात इंद्रियाकडे जाणाऱ्या, त्या डायलेट करतं आणि त्याच्यामुळे तिकडचा रक्तपुरवठा वाढतो. तर मित्रांनो, अश्वगंधा शिलाजीतपेक्षा किंवा डॉक्टरांच्या कन्सल्टिंग फीपेक्षा हे खूप स्वस्त आहे. हे तुम्ही रोज 2 डाळिंब नक्की घ्या आणि त्याचे रिझल्ट मला काय भेटतात नक्की मला कळवा. धन्यवाद मित्रांनो.